नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे trending fashion या आपल्या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी काही साड्यांचं collection घेऊन आलेली आहे. तर चला, ह्या साडीचं पहिल्यांदा आपण फॅब्रिक बघूया. तर या साडीचं फॅब्रिक हे बर्बेरी सिल्क असं फॅब्रिक आहे. सर्व साड्या ह्या पेंडिंग शेड्समध्ये आहे, त्यामुळे ही साडी वेअर केल्यावर अतिशय क्लासी, ट्रेंडी असा लुक दिसत असतो. प्लस या संपूर्ण साडीवर सिल्क एम्ब्रॉयडरी वर्क केलेले आहे. या साडीची बॉर्डर जर म्हणाल तर ही एम्ब्रॉयडरी वर्कने केलेली आहे. अतिशय नाजूक अशी बॉर्डर असल्यामुळे साडीचा लुक हा काहीतरी वेगळाच होत असतो. आणि या साडीमध्ये तुम्हाला 6 कलर अवेलेबल आहे. जे तुम्हाला इमेजमध्ये दिसत आहे तेच कलर तुम्हाला ऑर्डर केल्यानंतरही मिळणार आहे. आणि शिवाय वजनाला तर खूपच हलकी आहे. अगदी 430 ग्रॅम या साडीचं वजन आहे. अगदी प्रीमियम क्वालिटीमध्ये तुम्हाला ही साडी उपलब्ध होणार आहे. शिवाय ब्लाऊजची जर बात कराल तर ब्लाऊज यावरती सेम कलर असणार आहे आणि ब्लाऊजवर पण संपूर्ण एम्ब्रॉयडरी वर्क केलेले आहे. तर अशा प्रकारे तुमच्यासोबत मी आज छान असं माझं collection साड्यांचं शेअर केलेलं आहे. जर तुम्हाला यातली कोणतीही साडी आवडली असेल तर ती कमेंट बॉक्समध्ये मला सांगा आणि ऑर्डर करायची असेल तेही तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दाखवलेली आहे या साडीची लुक. हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर केलेला आहे. पीकमध्ये जसं समजत नाही तेवढं व्हिडिओमध्ये समजतं, त्यामुळे हा व्हिडिओ संपूर्णपणे बघायचा आहे. आणि आजच्या साड्यांचं collection तुम्हाला आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं आहे. तर चला आपण पुन्हा भेटूया आणखीन छान छानसे साडींचे collection घेऊन. आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे अजून तुम्हाला कोणत्या प्रकारचं collection बघायला आवडेल. तर चलो, सर्वांना बाय. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.